तर राम राम मंडळी, आता आलोत बोर्डा गावात. मग क्लासमेट आहे लहानपणचा सतीश भाऊ आणि मी आज तब्बल पंधरा वर्ष झालीच आपल्याला नाही भेटून नाही?
हो, पंधरा वर्ष.
आम्ही पंधरा वर्षाच्या नंतर आज भेटालो. भाऊला सहज फोन केला सकाळी सकाळी सहा वाजता. भाऊला भाऊ एका रिंग मध्ये फोन उचलला, येतोच म्हणला, एक काय हरकत नाही. मग भाऊ भेटायला चहा पाणी झालंय. भाऊला भेटून लय छान वाटलं. आमच्या जुन्या आठवणी काही जाग्या झाल्या, काही छोट्या मोठ्या, असं मन भरून आलं. आणि आता निघालो पुढच्या प्रवासाला.
राम राम मंडळी, सबस्क्राईब करा, चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.
हे बघा आपले वेंडर साहेब आज आपल्या सोबत आहेत. साहेब काय काय नाव सांगा
माझं नाव बंटी आहे.
तुमचं.
माझं नाव गणेश आहे.
तर आज साहेब आपल्या सोबत होते. आता दोन चार डिलिव्हरी आम्ही खाली केल्या. आता आता चलो करून द्याला साहेबाच्या गावात एखादं खाली करायचंय, तिथं बी जाणार आहेत आपण. आणि तिथून समोर मग कुठलं गाव?
कुरुंदा.
कुरुंदा. कुरुंदा नंतर जवळा,
जवळ.
जवळ.
त्याच्यानंतर लास्ट डिलिव्हरी आपली जवळा, तिथून मग फायनल. काय काय पार्ट्या भलत्याच आडमोट भेटतात. बाबा म्हणाला इथं गाडी घाल, गाडी घाल नाही तर मला घेऊन जा म्हणाले. दिवस घ्यायची गाडी, कलती गाडी. साहेब आता काय करावं अशा लोकांना सांगा.
काय करायचं नाही, याच्या माल वापस नाही चालत आपला.
वापसच नेऊ मला मग. बाबा म्हणाला गाडी फसली मला घेऊन देणार नाही, तो तू बघ कसं करायचं साहेब.
माल वापस नाही चालत, दुसरी जिम्मेदारी नाही. कंपनी येईल बसून देईल, नाही तर नाही देईल. आपली जिम्मेदारी फक्त माल पोहोचायची.
ठीक आहे चला घेऊन जाऊ गाडी. तर एवढं आता साहेब म्हणाल तसं आता गाडी आम्ही काढणार आहे सरळ कुठं, चला वसमतला. मग वसमत जाऊन खिचडी भजे खाणार आहात. हे भावाचा माल काय आम्ही खाली करणार नाहीत काय काय सूर्य.
हा, आमच्याशी चांगलं राहील त्याचा माल खाली, नाही तर नाही.
कनन कोतून एकदा सुरू केले खाली कराया. कनन कोतून की प्रेमानं क्वालिटी क्वांटिटी बरोबर आहे की नाही? तर इथं आता आलोत धामणगाव मध्ये, सोयऱ्याचं गाव आहे आपल्या या धामणगाव. मामाच्या इथं खाली करायला सुरू केली गाडी.
झाली फायनल आमची. यांच्या सोबत भेटून आम्हाला एकदम मस्त वाटलं आणि गाडी खाली करा एकदम सोपी गेली.
काही टेन्शन वाटलं म्हणा की
भाऊच्यानं नाही काही टेन्शन वाटलं नाही. भाऊच्यानं भाऊचा स्वभाव एकदम रॉयल आहे. फॉलो करा
लाईक, फॉलो आणि शेअर करा. जितकं होईल तितक्या भावाच्या व्हिडिओला प्रतिसाद द्या.
एकदम बेस्ट. हा, गाडीच्या स्पीड वनी फॉलो वाढीत जात, चला
सोयऱ्यानं काय बरोबर बोलले, गाडीच्या स्पीड सारखं आपली फॉलोची स्पीड वाढली पाहिजे.
वाढली पाहिजे.
तर भेटू सूर्य निवांत.
निवांत.
आता कवा भेट होईल तेव्हाच आता आपली.
हो, आता येईल.
तर अशा प्रकारे झाली आपली लास्ट डिलिव्हरी खाली. हे बघा माणसं नेऊन ठेवायला आपापला पसरा द्यायच्या घरी. तर भेटूया दुसऱ्या नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक आणि फॉलो करा. इथपर्यंत व्हिडिओ बघला असेल तर फॉलो करून जा मित्र. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवशंभू.